<laughs> कसे होय मना दहावी ना मना पेपर होतात आते मागे आते रिझल्ट लागी राही ना घरना तर मला आणि आणि पक्का करतील.
गोट्याव आव पायऱ्या कशा बसेलचे?
हो बा, याना तर एकदम तोंड उतराय येईल शे भो. टक्या काय रे, काय जे?
अरे भाऊ, आपला आज दहावी ना रिझल्ट शे, कसे होय आपलं आलं माले त्यांनी सरडाला ये राही ना.
किती वाजताचे रिझल्ट अशा?
एक वाजता रिझल्ट शे आणि माले निसी भीती वाटे राहिनी.
अरे बडा, इथलं टेन्शन घेणार पडस का? आम्ही बी दहावी करेल छे ना, पण असे नाही भाऊ, इथलं लोड बी नाही घेत आम्ही. आम्ही असा विचार काय, पास तर पास, नापास तर नापास. हो.
तू पेपर पेपर पुन्हा येईल का टक्या?
अरे मग पूर्ण पेपर लिहिल शे ना का विचारा नशे का तरी पण कसे.
अरे भो, आमना हे इथलं बेकार होतं. चार मेरे कॅमेरा लाई गेलो होता तर आम्ही कशा पेपर लिहिल छे आमना आत्मालेच माहिती.
अरे भो, नको विचारू. आमना इथलं बेकार होतं ना, मागे बी फिरू देणार त्या, इथलं भयंकर होतं. तुम्हाला तर काहीच नाही, फुल कॉप्याच माझा आयलचे म्हणे. तुम्ही काय पाच वय जाशात ना मग तुमले काय सत्तर ऐंशी नव्वद अशा टक्का पडतील.
अरे भाऊ, मना म्हातारानी माले आयशी ना पुढे मार्क पाडायला लायचे, आयशी ना खाल गवत मना फादर माले निसता मार येणार आहे.
मी काय म्हणस, पूर्ण पेपर लिहिल का तू?
मग एक सुद्धा मार्क न सोडेल नाही शे.
गोट्याव पाय तर या रिझल्ट तीन मिनिटं बाकीच आहेत, एक वाजाले लागना का पाय तर.
हाव रे, तेच पायरानू तेच पायरानू वेबसाईट पायरानू कोणती शे काय शे. बोल रे बोल रे टक्या, तुला नाव बोल.
गे भो टक्या पक्या गोळे म्हणा नावशे टाकतटे.
हा टाकाय गे, मम्मी नाव बोल.
गे सुंदरी बाई.
हा लोड वेळा ना बर रे. काय रे, तू तर शीट नंबर सांग आणि.
झिरो झिरो अकरा संडास ना कोपरा.
ए, अशा कोणता शीट नंबर शे तुना?
अरे भो, काय सांगू तुले, त्या सरसने जाऊ नंबर देल शे माले.
पाय रे गोट्या वना का.
अरे आन आजू एक वाजेल नाही शेत ना, ते लोड गिराय ना जरासा थांबई, हळूच पळई हळूच चालई.
पाय ना रे पटकन.
अरे दम का ना प्रिया, दम बिम काढा होता का तू? थांब ना जरासा, इंटरनेट आपलं घर नाही का कव बी चालई.
अरे भो, पा रे पाना लवकर.
हो ना बर रे, लोड होय ना बर रे.
पाहिजे पाहिजे, किती पडणार किती पडणार, पायना पायना लवकर पायणार आहे.
तुले पडेल शत भो पंच्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, हारलो आणि जिंकलो बी. बस रे. आये हाय ओय होय, आये हाय ओय होय, बदो बदी बदो बदी बदो बदी बदो बदी, अखलडी बदोबदी, मौका मिले कधी कधी, कल किसने नहीं वेखी, मजा लिए अजदा अजदा, आय हाय ओय होय, बदोबदी बदोबदी.
पाव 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 बंगडा बंगडा पाव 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 पाव, वडा बे पाय छोटा बे पाय, बंगडा बंगडा छोटा बे पाय, वाव पाव पाव बंगडा बंगडा पाव, छोटा बे पाय बडा बे पाय, वंगडा वंगडा बंगडा पंगडा.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब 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 थेंब, पाणी थेंब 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 थेंब. चाल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. अग चाल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. जवा तुझं नि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. जवा तुझं नि माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. तर भाऊसन, आपला व्हिडिओ आवडना होई ते व्हिडिओले लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
हो, तू बीडी पी रे. तर भाऊसान, तुम्ही जर आपला व्हिडिओ मनपशी आवडणार होय तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि भाऊसान, आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायला अजिबात विसरू नका. खास करून दहावीना पोरसला आपला व्हिडिओ पाठवा, कारण की बराचसा विद्यार्थी आपला ऐंशी ते नव्वद पुढे पासिंग शे. तर भाऊसान, ज्यातले पण आपला आपला व्हिडिओ पाठवा नाही तो व्हॉट्सअपद्वारे आपण हा व्हिडिओ पाठवू शकतो. भाऊसान, ज्या विद्यार्थी नापास व्हायला होते त्यातले आम्ही एक विनंती शे की आपले डबल पेपर देत आहेत त्याच्या तिकिटीद्वारे, त्यामुळे आपण लोड घ्या आणि आपले पेपर देत आहेत बसून, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता. या व्हिडिओमा कोणाही काही संबंध नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मनावर घ्या आणि आपला व्हिडिओ तुम्ही आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बसून भेटू ते पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय खानदेश.